नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. राज्यातील पात्र महिलांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आज बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशानं केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवित असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबविण्याचा निर्णय शासनाने 30 जुलै 2024 रोजी घेतला आहे. या योजनेकरिता नियंत्रक अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेकरिता वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना नियंत्रक अधिकारी तसेच लेखाधिकारी, वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. तेल कंपन्यांना उपलब्ध करून दिलेल्या निधीमधून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे अनुदान वितरण करण्याची कार्यवाही तेल कंपन्यांनी तातडीने करावे. उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीचा विनियोग सादर करून योजनेसाठीच करण्यात यावा. निधीचा विनियोग अन्यत्र किंवा इतर कारणास्तव केल्याचे निदर्शनास आल्यास त्यास जबाबदार असणाऱ्या संबंधित तेल कंपनीविरुद्ध जबाबदारी निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येईल. तेल कंपन्यांना देण्यात आलेला निधी प्रत्यक्ष खर्ची होताच निधीच्या विनियोगाने तेल कंपनीनिहाय उपयोगिता प्रमाणपत्र वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई कार्यालयास सादर करणे आवश्यक राहील. तदनंतरच पुढील अग्रिमाची रक्कम तेल कंपन्यांना देण्यात येईल.
तेल कंपन्यांना उपलब्ध करून दिलेला निधी प्रत्यक्ष लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे वितरित करीत असताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील ज्या लाभार्थ्यांना प्रत्यक्ष सिलेंडरचे वितरण केले आहे त्याच लाभार्थ्यांना रक्कम वितरित करण्यात येत असल्याची खात्री तेल कंपन्यांनी करावी. तसेच कोणत्याही परिस्थितीत प्रदानाची द्विरुक्ती होणार नाही याची दक्षता घ्यावी. तेल कंपन्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला निधी प्रत्यक्ष लाभार्थ्यांना प्राप्त होत असल्याची खातरजमा करण्याकरिता ताळमेळाची कार्यवाही कंपन्यांकडून वेळोवेळी करण्यात यावी व त्याचा अहवाल वित्तीय सल्लागार व उपसचिव, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई कार्यालयास सादर करण्यात यावा. लेखाधिकारी तथा आहरण व संवितरण अधिकारी, वित्तीय सल्लागार व उपसचिव, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांनी अर्थसहाय्य रक्कम अधिदान व लेखा कार्यालय, मुंबई येथून आहारित करून तेल कंपन्यांना उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करावी. सदर योजनेकरिता अर्थसहाय्य रक्कम सशर्त स्वरूपाची आहे, तरी सदर देयक सादर करतेवेळी वित्त विभाग शासन परिपत्रकानुसार प्रमाणकाच्या दर्शनी भागावर सशर्त असल्याबाबत शिक्का करण्यात यावा. तसेच याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. शासन निर्णय 30 जुलै 2024 नुसार विहित केलेल्या कार्यपद्धतीप्रमाणे तेल कंपन्यांना लाभार्थ्यांना योजनेच्या लाभाची रक्कम अदा करण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. त्यानुसार आवश्यक ती कार्यवाही करून योजनेचा अंतिम लाभ लाभार्थ्यांना पोहोचविण्याची कार्यवाही नियंत्रक अधिकारी व आहरण व संवितरण अधिकारी यांनी करावी. मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेच्या अनुदानाचे वितरण करत असताना ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांना eKYC करण्याचे देखील आवाहन करण्यात आले आहे. आपल्या गॅस पुरवठादाराकडे या महिलांना आपल्या गॅसची eKYC करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे या महिलांनी आपल्या गॅस सिलेंडरची eKYC करून घ्यावी आणि याचबरोबर आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्यावे, अशा प्रकारचे आवाहन देखील करण्यात आले आहे. अशा प्रकारे या योजनेसाठी प्रत्यक्षपणे पात्र झालेल्या महिलांना या योजनेचे वितरण देखील करण्यात येणार आहे आणि तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे वितरणासोबतच अन्नपूर्णा योजनेचे देखील अनुदानाचे वितरण होणार आहे. मित्रांनो, हा होता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा महत्त्वाचा GR. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.